तुम्हाला जो मध्यंतरीच्या काळात एक वेदनेचा अनुभव आला तो होता की जे घडत नाही त्याची बातमी तुमच्या नावानं अनेक ठिकाणी फिरायला लागते आणि तुम्ही म्हणालात की खोटा प्रचार करू नका. माझा वेगळा प्रश्न आहे, तुम्हाला जर कळतंय की काही माणसं खोटा प्रचार करतायत तर तुम्ही कारवाई करत नाही म्हणून तर तो खोटा प्रचार कायम राहतो.
काय प्रसादजी, वकील द्यायचा, कोर्टात जायचं, नोटीस द्यायची, हे करायचं ते करायचं, हे करायचं म्हटलं तर सगळं करता येतं. पण आपल्याला इतका व्याप आहे, आम्ही प्राधान्य त्या गोष्टीच्या पेक्षा मी मधी पण मी कपडे बदलून जायचो, ड्रेस काय मास्क लावून जायचो, टोपी घालून जायचो.
जी जी
प्रसादजी, आपण देखील दिल्लीला जर निघाला तर तुम्हाला आयडेंटिटी कार्ड दाखवावं लागतं.
बिलकुल.
कुठलंही तुमचं नाव कसं बदलता येईल? अहो, मी त्यावेळेस विरोधी पक्ष नेता होतो. प्रसादजी, विरोधी पक्ष नेता असताना अजित पवार काय एक 10 वर्षापूर्वी पॉलिटिक्समध्ये नाही आला, 35 वर्ष पॉलिटिक्समध्ये आहे आणि जवळपास कितीतरी वर्ष, सगळ्यात जास्त काळ मी राज्याचा उपमुख्यमंत्री राहिलो आणि तशी माझी ओळख बऱ्यापैकी लोकांना आहे.
जी. हा, म्हणजे चेहऱ्याने तरी पटकन ओळखलं पाहिजे.
बरं, आणि सिक्युरिटी माझ्या बरोबर असते, विरोधी पक्ष नेत्याला पण सिक्युरिटी असते, गाडी असते आणि उलट सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षाला सिक्युरिटी देतातच, कारण त्यांच्या माहिती कुठं गेला, काय गेला, किती वेळ थांबला, कुठं काय केलं, ते सगळं रिपोर्ट घेता येतो, कारण पोलीस त्यांच्याच हातात असतात.
हो, लक्ष ठेवता आलं पाहिजे. जी बिलकुल.
पण काही पण मी नंतर म्हणलं की ज्यांनी माझ्यावर अलिगेशन केले त्यांनी एकतर पॉलिटिक्स सोडावं, सिद्ध केलं तर अजित पवार पॉलिटिक्स सोडून त्याची शेतीवाडी करेल, त्याचा बिझनेस बघेल.